नमस्कार, रेश्मा साळुंखे. संध्याकाळचे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या एका विधानाची. जर माझं काही बोलताना चुकलं तर त्याला मी नाही, शरद पवार साहेब जबाबदार असतील, अशी प्रांजळ कबुली मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. पुण्यात वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तुम्ही जसं कमी जागेत जास्त पीक घेता तसं पवारांनी कमी आमदारांमध्ये सरकार स्थापनेचा चमत्कार करून दाखवलाय, असंही ते या कार्यक्रमात म्हणाले.
विषयावरती जास्त काही बोलणार नाही, पण जर का चुकून एखादा शब्द चुकीचा बोललो किंबहुना तुम्हाला जे काय माझ्याकडनं अपेक्षित आहे ते त्या बोलण्यात आलं नाही तर त्याला जबाबदार कोण हेही आपल्याला सांगून ठेवतो. याला जबाबदार माझ्या वडिलांचे मित्र, ज्यांनी मला प्रेमाने आदेश दिला की उद्धव तुला आता मुख्यमंत्री पदाची जबाबदारी घ्यावी लागेल, ती व्यक्ती असेल, ती आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता त्यांना जबाबदार धरायचं जर का मी चुकीचं बोललो तर. म्हणजे जसं तुम्हाला ते कमीत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन घ्यायला शिकवतात, तसंच मला वाटतं राजकारणात पवार साहेब आपण एक नवीन चमत्कार केलाय की कमीत कमी आमदारामध्ये हा करू शकतो चमत्कार, तो घडवून दाखवलाय. त्याच्यामुळे आता कोणी असं म्हणू नये की जागा जास्त आहे त्याच्यामुळे आमचं सगळं पीक येणार नाही, आम्ही कमीत कमी जागेत सुद्धा तुमच्यावर मात करू शकतो. सहकार क्षेत्र आणि राजकारण हे वेगळं होऊच शकत नाही, कारण अनेक राजकारणी नेत्यांनी हे सहकार सहकार क्षेत्र मजबूत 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 करत नेलं आणि या क्षेत्रांनी सुद्धा म्हणजे साखर कारखानदारी, साखर क्षेत्र यांनी सुद्धा अनेक नेते दिलेले आहेत. अनेक नेत्यांचा उदय आणि अस्त या क्षेत्राने बघितलेला आहे.
याच कार्यक्रमात राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष शरद पवार हे देखील उपस्थित होते. त्यांनी राज्यातल्या साखर उत्पादनाबद्दल भाष्य केलं. खरं तर साखर उत्पादनात आपल्या राज्याचा पहिला क्रमांक होता, तो आता उत्तर प्रदेशचा आहे. त्यामुळे आता पुन्हा आपल्याला पहिल्या स्थानावरती येण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, असं पवार म्हणाले.
ऊस विकासाच्या संबंधी अनेक कारखान्यांना आज आपण पारितोषिकं दिली, पण याच्यामध्ये अजूनही काम करण्याच्या बद्दलची गरज आहे. एकेकाळी देशामध्ये क्रमांक एकला आपण होतो, आज हा क्रमांक एक हा उत्तर प्रदेशने घेतलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच यामध्ये स्पर्धेमध्ये आपल्यापेक्षा कोणी पुढे जातो ही जी स्थिती आहे ही काही झालं तर बदलावी लागेल.
यानंतरची बातमी आहे पुण्यातल्या कार्यक्रमातून. माझा मुलगा भाजपत गेलाय, मी राष्ट्रवादी Congress मध्येच आहे, सध्या तरी कुठलाही विचार नाहीये, असं विजयसिंह मोहिते पाटील यांनी आज स्पष्ट केलंय. मी या आधीही पवार साहेबांना दोन तीन वेळा भेटलोय, असंही मोहिते पाटील म्हणाले. आज पुण्यात पार पडलेल्या साखर परिषदेत ते उपस्थित होते. तिथं पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटील भाजपत जाणार अशी जोरदार चर्चा सुरू होती. त्यांनी तसे संकेतही दिलेले होते, पण शेवटपर्यंत त्यांनी पक्षांतर करायचं टाळलं आणि त्यानंतर बऱ्याच महिन्यांनी एकाच व्यासपीठावरती मोहिते पाटील आणि शरद पवार हे बराच वेळ गप्पा मारताना देखील दिसले.
आणि याच कार्यक्रमात अजित पवारांच्या बिनधास्त स्वभावाचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. सुरुवातीला नावाच्या पाट्या बघून नेते बसत असतानाच अजित पवार पुढे आले आणि त्यांनी नावाच्या पाट्या बघितल्या. त्यात हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये कल्पना आवाडे यांच्या नावाची पाटी होती. ती अजित पवार यांनी बदलून हर्षवर्धन पाटील यांची पाटी आपल्या शेजारी घेतली आणि नंतर मागोमाग आलेल्या हर्षवर्धन पाटील यांना शेजारी बसवून घेतलं. हे सगळं पाहिल्यानंतर सभासदांमध्ये मोठा हशा पिकला. हर्षवर्धन आणि अजित पवार यांच्यातलं ताणलेले संबंध तसे सर्वश्रुत आहे. त्यामुळे अजित पवारांनी केलेल्या या राजकीय गम गमती जमतीमुळे सभेचं वातावरण काहीसं हलकं-फुलकं झालं. राष्ट्रवादी Congress चे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांची नाशकात आज पत्रकार परिषद झाली. यावेळी त्यांनी शेतकरी कर्जमाफी आणि मंत्रिमंडळ विस्तार तसंच राष्ट्रवादी Congress मधल्या वादावरती भाष्य केलंय.
तीस तारखेला साधारणपणे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. त्याच्यानंतर ज्या ताबडतोब मला वाटतं संध्याकाळपर्यंत किंवा त्या रात्रीतून खाती वाटप पण होऊन जाईल आणि मग नियमितपणे जे आहे योग्य प्रकारे कामकाज, आताही कामकाज सुरू आहे, पण ते अधिक त्याच्यामध्ये जे आहे कार्यक्षमता येईल.
गृहमंत्रीपद ह्या कळीचा मुद्दा ठरतोय. Shivsena घेणार की राष्ट्रवादी, आणि राष्ट्रवादीमध्ये पण अजित पवारांना घ्यायचं की Jayant Patil, असा वाद सुरू आहे.
असं काही वाद नाही. असं आहे की याच्यामध्ये जे आपण वेगवेगळ्या प्रकारे ज्या प्रत्येकाचे काही वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, मला असं वाटतं की कोर्ट त्याच्यामध्ये कोर्टामध्ये हे प्रकरण आहे, त्यामुळे वेगवेगळ्या बातम्यांवर लक्ष न ठेवता कोर्टामध्ये काय होत आहे ते ऑथेंटिक आहे असं समजायला हरकत नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सावंतवाडी नगराध्यक्ष निवडणुकीचं राजकारण आता चांगलंच तापायला लागलंय. इथं शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी नारायण राणेंसह भाजपच्या नेत्यांवरती कडाडून टीका केली आहे. राणेंसह भाजपच्या नेत्यांकडून सावंतवाडी निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या पैशाला खुनाचा, खंडणीचा आणि रक्ताचा वास आल्या असल्याचा गंभीर आरोप केसरकर यांनी केलाय. वेळ पडल्यास भाजपच्या इतर नेत्यांची कुंडली आपण बाहेर काढू असा इशाराही केसरकरांनी दिलाय. तर या टीकेला उत्तर देताना केसरकर हे श्वान परंपरेतले असल्याचा गंभीर आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी केलाय. त्यामुळे एकोणतीस डिसेंबरला होणाऱ्या या निवडणुकीत भाजप शिवसेनेत जोरदार धुमशान सुरू झालंय.
माझी सावंतवाडी शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की ऐशा पैशाला आपण हातसुद्धा लावू शकत ना लावू नका, कारण ऐसा पैसा गैरमार्गातून आलेला असतो. अशा पैशाला लोकांच्या झालेल्या खुनांचा, लोकांच्याकडून वसूल केलेल्या खंडणीचा वास असतो, अशा पैशाला रक्ताचा वास असतो. अशा पैशातून कोणाचंही चांगलं होऊ शकत नाही. इलेक्शन कमिशन वारंवार आपल्याला सांगत असतं की कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. शेवटी लोकशाहीमध्ये आपलं मत हे आपल्याला दिलेला एक अधिकार आहे आणि तो अधिकार चांगल्या तऱ्हेने वापरला गेला पाहिजे.
माझं सन्माननीय केसरकरांना मला माहीत नाही, की ते केसरकर पण मला वाटते श्वान परंपरेतले असावेत, त्यामुळे त्यांना अनेक गोष्टीमध्ये अनेक गोष्टींचा वास येतो. माझं केसरकरांना जाहीर आव्हान आहे, जर राणेंच्या पैशाला रक्ताचा वास येत होता तर गेले पाच वर्ष आपण या महाराष्ट्राचं गृहराज्यमंत्रीपद भूषवता, मग या रक्ताला वाचा का फुटली नाही? आपण उत्तर द्या. आणि जोपर्यंत मला माहिती आहे तोपर्यंत नारायण राणे या सिंधुदुर्गामध्ये त्यांच्या घामाच्या आणि त्यांच्या स्वतःच्या रक्ताच्या मेहनतीतून त्या ठिकाणी विकास कामं करतायत. केसरकर साहेब, आपण गेले पाच वर्षात या रक्ताला आपण वाचा फोडू शकला नाहीत असं त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
यानंतर सर्वसामान्यांसाठी आणि खास करून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण पुढच्या दोन दिवसात महाराष्ट्रात काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात खास करून मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात काही भागात हलक्या पावसाच्या सरी अपेक्षित आहेत असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलाय. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तसंच स्थानिक वातावरण यामुळे ढगाळ वातावरण राहील असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेला आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनात सरकारनं दोन लाखांपर्यंत कर्जमाफी जाहीर केली. या कर्जमाफी योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी होणार आहे ते पाहूयात. योजनेची अंमलबजावणी विकास संस्था व्यापारी बँकांच्या माध्यमातून होणार आहे. विकास संस्था व्यापारी बँकांना शाखा निहाय, गावनिहाय यादी तयार करायची आहे. विकास संस्था बँका आधार प्रमाणीकरण असलेल्या आणि नसलेल्या कर्ज खात्यांची यादी तयार करेल. आपलं सरकार पोर्टलच्या माध्यमातून आधार प्रमाणित कर्ज खात्यांची यादी पडताळली जाईल, अपात्रतेची तपासणी केली जाईल आणि कर्ज खातेनिहाय विशिष्ट क्रमांक निर्मिती केली जाईल. उर्वरित कर्ज खात्यांचं आधार जोडणी देखील पूर्ण केलं जाईल. त्यानंतर गाव निहाय यादी जाहीर होईल. ज्यांचं कर्ज, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे त्यांची. आपलं सरकार केंद्रात शेतकऱ्यांनी कर्ज खात्याशी आधार क्रमांक लिंक करावा लागणार आहे, जोडावा लागणार आहे. सोबतच तक्रारींचं निवारण निराकरण आपलं सरकार केंद्रात होईल. कर्जमाफीबद्दल तक्रार असलेल्यांचा निवाडा जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीसमोर केला जाईल. कर्जमाफी मान्य असलेल्यांना निधी वितरण देखील होईल. निधी वितरणानंतर लाभार्थी शेतकऱ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध होईल. यवतमाळमध्ये आज युवा सेनेच्या एका कार्यकर्त्यानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला. नंतर जमावानं या गुंडाला चांगला चोपही दिला. पाहुयात ही बातमी सविस्तर.
अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. रस्त्यावर उभ्या मुलीला बळजबरीनं गाडीत बसवलं. दादागिरी करणाऱ्या तरुणाला नागरिकांनी चोपलं.
या युवा सेनेच्या कार्यकर्त्याची रस्त्यावर चांगलीच धुलाई करण्यात आली आहे, कारण या तरुणानं एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केलाय. रस्त्यावर गाडीची वाट पाहत उभ्या असलेल्या विद्यार्थिनीला त्यानं गाडीत ओढत तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मुलीनं आरडाओरडा केल्यानंतर परिसरातील लोकांनी सुमितला जाब विचारला, मात्र सुमितनं लोकांवरतीच दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संतप्त लोकांनी सुमितला गाडीतून उतरवून चांगलं चोपलंय. या प्रकरणी पोलिसांनी सुमितवर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय.
सुमित खांदवे नावाचा या मुलीचा पाठलाग केला व पा बो तिला बोलत बोलते वेळेस तिचा विनयभंग केला. विनयभंग केल्यामुळं सदर मुलगी ही पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून आम्ही आरोपी अटक केलेला आहे.
सुमितनं काही गुंड लोकांची नावं सांगून इथल्या लोकांना धमकावण्याचाही प्रयत्न केला, मात्र त्याच्या या धमकीला न जुमानता लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलाय. भर रस्त्यात मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं सामाजिक संघटनेनं आता त्याविरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे.
तिला पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं आणि मग नंतर मात्र तिला कदाचित पोलिसांनी प्रेशराईज केलं असावं असं मला वाटतं आणि अशा प्रकारच्या घटना जर घडू नये.
सुमित खांदवे हा राजकारणाशी संबंधित असल्यानं मुलीच्या कुटुंबियांवर गुन्हा मागे घेण्यासाठी दबाव येत असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे मुलगी आणि तिचे कुटुंबीय काहीही बोलण्यास तयार नाहीयेत. मात्र यवतमाळमधील या घटनेनं पुन्हा एकदा मुली सुरक्षित नसल्याचं धक्कादायक वास्तव उघड केलंय. यवतमाळहून भास्कर मेहरेसह bureau report, news eighteen Lokmat.
यवतमाळच्या या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर इतर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घ्यायच्या आहेत. बघत रहा Maharashtrachya Batmya.
सोनाई पशु आहार, घराघरात पशु आहार फक्त सोनाईचाच हवा. दुधामध्ये तीन ते चार लिटर पर्यंत शंभर टक्के वाढ. सोनाई पशु आहार.
सादर करीत आहोत रिलॅक्सवेल कॉपर कलेक्शन, जे देईल तुम्हाला आरामदायी झोपेचा अनुभव. Relaxwell mattresses, never stop dreaming.
मिळेल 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 मिळेल.
आता तरी क्लेम मिळेल ना?
जर लिबर्टी मोटर इन्शुरन्स घेतला असता तर हे सगळं झालं नसतं. फास्ट क्लेम मिळेल, वाईड नेटवर्क मिळेल, कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हर मिळेल.
आजीने दिलेल्या हळद दुधाने आराम तर मिळतोच,
पण त्याच मायेने आणि आयुर्वेदिक परंपरेतून बनवलेले मातृजचे
हल्दीवाला दूध मिक्सचर आपल्या आरोग्यासाठी ठरेल अधिक गुणकारी.
हल्दीवाला दूध, drink it Har rose.
Just mix it,
Godrej number one मध्ये आहे तीन चतुर्थांश नैसर्गिक घटक आणि हळद चंदन, ज्यामुळे माझ्या त्वचेला मिळते नैसर्गिक तेज. आता गोदरेज नंबर वन च्या शंभर ग्रामच्या चार साबणांसोबत मिळवा एक साबण मोफत.
अरे
नंबर वन.
I'm a lover, making it sweet, sweet, loca, loca. I'm a loca.
माझा दिल झूमे. कोलगेट वेद शक्ती.
हो, तुम्ही ट्राय केली का?
नाही.
ट्राय करा. यात आहे
पाच नैसर्गिक घटकांचं अनोखं मिश्रण, लवंग, कडुलिंब, मध, आवळा.
जसं
खूप काही ट्राय केलं, सर्वात चांगली हीच वाटली. जास्त तिखट पण नाहीये. हो, माझ्या मुलांना टेस्ट खूप आवडते.
आणि यात आहे आपल्या कोलगेटचा भरवसा. म्हणूनच दहा कोटी भारतीयांनी कोलगेट वेद शक्तीला निवडला आहे. आजच घेऊन या. फ्री सॅम्पलसाठी कॉल करा.
माझी प्रत्येक इच्छा झाली तुझी, अवघड रस्त्यांवर सोबत आहे माझी, आणि ध्येयापर्यंत हा मार्ग जेव्हा पोचेल, स्वप्न माझी ही पूर्ण होऊन जातील. मी सोबत आहे तुझ्या ध्येयांवरती.
हाय बाळा.
सोबत आहे तुझ्या.
प्रोटीन, फायबर आणि एनर्जीने भरलेले बदाम दररोज.
येणार येणार.
थंडी म्हणजे डॅन्ड्रफ, मग शॅम्पू बदला. घेऊन या head and shoulders. Hundred percent पर्यंत डॅन्ड्रफ काढतो, पुन्हा येऊ देत नाही थंडीत सुद्धा. Head and shoulders.
ब्रेकनंतरची बातमी आहे मुंबईतून. नवीन वर्षाचं स्वागत करताना काही ठिकाणी रेव पार्टी आयोजित केल्या जातात. ड्रग्ज पार्टीही काही ठिकाणी केली जाते. त्यामुळे पोलिसांनी या पार्ट्या होऊ नयेत यासाठी आतापासूनच जोरदार तयारी केली आहे.
नववर्षाचं स्वागत म्हणजे जल्लोष, धमाल आणि पार्टी. पण थर्टी फर्स्ट आणि नववर्षाच्या नावाखाली ड्रग्ज आणि रेव पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. तरुण पिढीसमोर सध्या ड्रग्जचं मोठं आव्हान निर्माण झालंय. यंदाही थर्टी फर्स्टचं निमित्त साधून ड्रग्ज पार्ट्यांची तयारी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. ड्रग्ज पार्टी संदर्भात माहिती असल्यास अठ्ठ्याण्णव एकोणीस एकशे अकरा दोनशे बावीस या नंबरवर तक्रार करता येईल. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई पोलिसांनी ड्रग्ज विरोधात जोरदार मोहीम उघडली. चालू वर्षात एकूण अकरा हजार पाचशे बहात्तर केसेस नोंदवल्या गेल्या. अकरा हजार नऊशे शहाऐंशी जणांना अटक करण्यात आली आहे. सातशे चौदा किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. त्यांची किंमत साठ कोटी रुपये आहे. अँटी नार्कोटिक्स विभागानं सत्तर केसेस नोंदवल्या तर एकशे तीन जणांना अटक केली आहे. तीनशे चौऱ्याण्णव किलो अंमली पदार्थ जप्त केले. त्यांची किंमत पंचवीस कोटी रुपये इतकी होती. विदेशातून मुंबईत ड्रग्ज आणलं जातं, त्यामुळे ड्रग्ज माफियांवर करडी नजर ठेवण्यात आली आहे.
बेसिकली जो हमारा रोल है वो ये है कि अंतर्राष्ट्रीय और अंतर्राज्यीय दोनों स्तर पर ड्रग्स के मूवमेंट पे रोक लगाना, और जो बड़े ऑपरेटर हैं, चाहे वो अंतर्राष्ट्रीय स्तर के हो जो हिंदुस्तान में भेज रहे हैं, जम्मू कश्मीर से या हिमाचल से या नेपाल से चरस आ रही है या आंध्रा उड़ीसा बॉर्डर से गांजा आ रहा है, तो जो इंटरस्टेट मूवमेंट होता है तो हम बड़े ऑपरेटर्स जो है।